देवदत्ताची कथा. पापी मनुष्य दुखी होतो. स्थळ श्रावस्ती या ठिकाणातली ही कथा आहे. इधं इध तपत्ती पेचं तपत्ती पापकारी उभवत्ती तपत्ती पापके पापमे कर्तंती तपत्ती भित्थो तपत्ती दुग्गदी कत्तो दुर्गती घटतो. याचा अर्थ असा होते, पापी मनुष्य या जगात दुखी होतो, तसेच परलोकात दुखी होतो. या प्रकारे पाप करणारा दोन्ही ठिकाणी दुखी होतो. मी पाप केले आहे हे जाणून तो दुखी होतो. त्याला दुर्गती प्राप्त झाल्याने तो अधिक दुखी होतो. पण इथं एक असं हे लट लपलेलं आहे का एखादं चुकीचं कृत्य झालं का तो दुखी होतो. पहिले तो एवढूसा दुखी होतो, मग अधिक अधिक दुखी होतो, मग तो अधिक दुखी होतो, मग लिमिट किती आहे सहन करण्याची दुःख, तिथपर्यंत दुखी होतो, मग ते वाढते दुःख असं, आणि मग ते दुःख इथं फुटते. इथं फुटलं का एक तो आत्महत्या करते किंवा मग जास्त दुखी झाला कोणा कारणावर मग त्याला हिंसा करते. पहा, त्याच्यावर हे उदाहरण सूट होते. दुःखी गाथा कथा अशी आहे. देवदत्त हा तथागत गौतम बुद्धाचा चुलत भाऊ होता. बालपणापासूनच तो सिद्धार्थाचा द्वेष करीत असायचा. काही वर्षानंतर देवदत्ताने प्रवज्या घेऊन भिक्षू संघात प्रविष्ट झाला. काही वर्षानंतर देवदत्ताने प्रवज्या घेऊन भिक्षू संघात प्रविष्ट झाला असला तरी मनातल्या मनात बुद्धाविषयी त्याला घृणा वाटत होती. आपल्याला संघ प्रमुख न करता तथागतांनी सारीपुत्त व मोग्गलायनला ते स्थान दिले. त्यामुळे देवदत्ताच्या मनात भगवान बुद्धांविषयी आणखी रोष वाढला. बघा, तो शांत नाही झाला. पहिले हा राजकुमार होईल बा, त्यासाठी त्याच्या मनामध्ये द्वेष होता देवदत्ताच्या. आता सिद्धार्थाच्या वातावरणावर आला बिचारा, गृहत्याग करणे त्यागलं ना आता, मग झाला ना सगळं, सोडलं ना सगळं. आता राजपाट बा तुला भेटते का तू घेत बस.
पण इकडं गेल्यानंतर भगवान बुद्धाचं जे वलय वाढलं तिथं अजून त्याला जलसी सुटली. बघा, सगळं त्यागलं म्हणा भगवान बुद्धांनी, सगळं त्यागलं, पण जे त्यांचं अध्यात्माचं जे वलय होतं, धम्माचं जे वलय होतं, त्याच्यावर तो जडला अजून. का याच्या मागं बा एवढे लोक कसे काय? पा, द्वेष संपत नाही बना. तुम्ही धरून राहा का त्यागून द्या, सगळीकडे काही काही ना काही आहेच, ते सुरूच राहणार आहे, ते संपणार नाही. त्यामुळे देवदत्ताच्या मनात भगवान बुद्धाविषयी आणखी रोष वाढला. देवदत्ताने भगवान बुद्धाला तीन वेळा ठार मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याला त्यात एकदाही यश आले नाही. एकदा बुद्ध गृध्रकूट पर्वताच्या पायथ्याशी एरझारा करीत असताना देवदत्ताने पर्वतावरून एक मोठा दगड तथागताचे प्राणहरण करण्याच्या हेतूने लोटून दिला होता, पण तो एका मोठ्या दगडावर आदळला व त्याचा एक लहानसा तुकडा तथागतांच्या पायावर आदळल्याने त्यातून थोडे रक्त आले. दुसऱ्या प्रसंगी देवदत्ताने एका व्यक्तीला तथागतांना ठार मारण्याची आज्ञा केली, परंतु त्याने तथागताचे प्राणहरण करण्यास असमर्थ असल्याचे सांगितले. तिसऱ्या वेळी तथागतांना मारण्यासाठी हत्तीच्या तबेल्यातील रक्षकाला पैशाचे आमिष देऊन पिसाळलेल्या नल नलगिरी नलगिरी हत्तीला त्याच्या मार्गात मोकळे के सोडले, पण त्यातही त्याला यश आले नाही. देवदत्ताने या सर्व प्रयत्नानंतर यश न आल्याने भिक्षू संघात फूट पाडली व आपल्याबरोबर पाचशे नवीन भिक्षू घेऊन गया शीर्ष पर्वतावर निघून गेला. काही दिवसानंतर सारीपुत्त व मोग्गलायन तेथे गेले. त्यांना पाहून देवदत्ताला फार आनंद झाला. देवदत्ताने त्याचा आदर सत्कार करून सारीपुत्तला प्रवचन करण्यास सांगितले. त्यांच्या प्रवचनामुळे तेथील भिक्षू प्रभावित होऊन देवदत्ताला सोडून तथागता तथागत बुद्धाकडे परत आले. भिक्षू संघ सोडून गेले गेल्याच्या भिक्षू संघ सोडून गेल्याच्या धक्क्याने देवदत्त आजारी पडला. देवदत्त आता वृद्ध झाला होता. त्याने केलेल्या पापकर्माच्या विचारामुळे त्याच्या मनात पश्चाताप होत होता. त्यावेळी तथागत बुद्ध श्रावस्तीमध्ये होते. तथागतांची क्षमा याचना करावी असा विचार त्याच्या मनात आला. त्याच्याकडे जाण्यासाठी देवदत्त निघाला. पुष्करणी नदीपर्यंत तो पोचला, परंतु बुद्धापर्यंत पोचण्याच्या पूर्वीच पुष्करणी नदीजवळ देवदत्ताने निधन झाले. पुष्करणी नदीजवळ देवदत्ताचे निधन झाले. बघा, इथं सांगण्यासारखं असं आहे का जेव्हा माणसाच्या अंगात जोर असते, जोर असते ना, हातपाय चांगले असते, सगळं व्यवस्थित असते, पैसा असते, धनसंपत्ती असते, तेव्हा त्याला खूप अहंकार राहते. अहंकार रोग आहे एका प्रकारचा. मग त्याच्या अंगात राग राहते, द्वेष राहते, लोभ राहते, मोह राहते, तो काही असं आळवून होऊन काही करत राहते. आणि मग जेव्हा का वाढत्या वयानं शरीर थकते माणसाचं, जीर्ण होते शरीर, मग जे केलेले जे कृत्य असतात मग ते बाहेर निघते, कोणीच मग जवळ येत नाही. मग तो भयंकर त्याला वेदना होतात, दुःख होते, भयंकर तळमळ होते, तडपते तो, आणि येले होते, वाके होते, आणि मग तो त्या सगळं त्याला भोगावं लागते इथंच. म्हणून आताच जागे व्हा, अंधारातून प्रकाशाकडे या, आपण मरणार आहोत. जे काही आपल्याकडे आहे त्याचा चांगला उपयोग करा आणि आपल्यापाशी जर काही देण्यालायक कोणाला असेल तर द्या. जो गरीब आहे त्यांनी चांगलं चांगलं आपण त्याला श्रम श्रमदान केलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे. जो काही मध्यमवर्गीय आहे त्यांना आपलं काहीतरी देण्या काही देण्यालायक दिलं दिलं पाहिजे, चांगलं वातावरण निर्माण केलं पाहिजे. आणि जो श्रीमंत वर्ग आहे त्यांनी देत राहिलं पाहिजे, चांगलं कार्य केलं पाहिजे. आता वेळ आहे, नाही तर मग खूप धनसंपत्ती येते आणि मग येलेच येले, दुःखच दुःख, वेदनाच वेदना, सगळं भोगावं लागते मग. तर म्हणून वेळ गेल्यावर करसाल तर ते तुम्हाला फक्त थोडंसं सुख होईल, भोगावं तर लागेलच, पण आतापासून करसाल तर सुखच सुख भोगावं लागेल, दुःख होणार नाही. त्या वेदना तुम्ही कमी करा, नष्ट तुम्ही त्या वेदना करू शकता, कमी करू शकता. हा मार्ग तुमच्यापाशी आता आहे आणि तो आपण समजून घेतला पाहिजे. गौतम बुद्धांना देवदत्ताच्या मृत्यूची बातमी सांगण्यात आली तेव्हा तथागत म्हणाले, देवदत्ताने अनेक पाप केले, त्यामुळे त्याचे जीवन दुःखी होते आणि त्याचा अंत देखील दुःखातच झाला. पाप केल्यामुळे तो सतत दुःखीच राहिला. त्या प्रसंगी तथागतांनी ही गाथा म्हटली होती. कोणती गाथा म्हटली होती? ही गाथा म्हटली होती, इदं तपती पेचं तपती पापकारी उभवत्त तपती पापमे कर्तंती तपती भित्थो तपती दुर्गती गतो. ही गाथा भगवंतांनी म्हटली होती. जेव्हा माणूस खूप हे करते ना, म्हणजे कोणावर कुठलंही कृत्य म्हणा ज्याच्यामध्ये जे वाढते ते अकुशल कर्म, तेव्हा काही मरता गेली एवढ्या भयंकर येले होते, इतक्या भयंकर वेदना होतात, इतकं भयंकर त्याला ते हे होते का तो काहीच नाही करू शकत, लय भयंकर भोगा लागते. त्या शरीराच्या वेदना एवढ्या भयंकर होतात का तुम्ही त्या त्याला मी तुम्हाला कसंच कोणत्या शब्दात सांगू, त्याची मी जाणीव करतो ना. मी पाहतो ना जेव्हा काही जण गेले होतांनी तर मला ते त्याची मी अनुभूती करून घेतो का याला किती वेदना होत असते, लय भयंकर वेदना होतात. म्हणून जाणून घ्या का आपण मरणार आहोत. मग त्या प्रकारची सोय म्हणजे धम्माची सोय करून ठेवा, धम्म कमवून ठेवा. धम्म कमवसाल तर धम्ममय वातावरणामध्ये आपलं आनंद होईल, नाही तर मग भयंकर वेदना होतात. त्या वेदना समजून घ्या, कारण आता अंगात जोर आहे, डोळे चांगले आहे, कान चांगले आहे, अंगात बल आहे, आपल्याला वाटते हां काही करा कसं आहे, मग भयंकर वेदना होतात, भयंकर भयंकर त्रास होते. तो त्रास थांबवा, तुम्ही थांबवू शकता, तुमच्यापाशी वेळ आहे तर आपण तो थांबवला पाहिजे. तात्पर्य, मनुष्याने पाप कर्म, वाईट कर्म करू नये, त्यामुळे आयुष्यात त्याला सतत दुःख भोगावी लागतात, त्याचा शेवट दुःखातच होतो. म्हणून मनुष्याने नेहमी कुशल कर्म करावेत असं म्हटलं गेलेलं आहे. कुशल कर्म करत राहा, झालं सोडून द्या, आजपासून सुरुवात करा. कुशल कर्म, कुशल कर्म, कुशल कर्म, कुशल कर्म, धम्म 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 वाढवत राहा, जितका होईल तितकं वाढवत राहा, त्याचा तेवढा आपण त्याच्यामध्ये आपल्याला आनंद मिळते, चांगलं होते. म्हणजे माणसं जोडा, तोडू नका, त्याच्यामध्ये सुधारणा करा. कोणीही मनुष्य हा जन्मतः कानी वाईट नसतो. माणूस हा जेव्हा जेव्हा संस्कार होतात तो चांगला वाईट चांगला वाईट बनत राहतो. चांगला माणूस हा वाईट होतो आणि वाईट माणूस हा चांगला होतो. प्रत्येक माणसाला स्वतःला बदलण्याची संधी आहे. आजपासून जर आपण धम्माच्या मार्गी राहिलो, सतत आपण चांगलेच चांगले राहू शकतो, चांगलेच चांगले राहू शकतो. आणि सतत चांगलं राहण्यासाठी धम्म श्रवण फार महत्त्वाचं आहे. धम्माच्या मार्गाने चालणे फार महत्त्वाचं आहे. धम्माच्या दिशेने वाटचाल करणे फार महत्त्वाचं आहे. आणि जसं आपल्याला रोज अन्न आणि पाण्याची आवश्यकता आहे, तसंच आपल्याला रोज धम्माच्या तत्त्वज्ञानाची आवश्यकता आहे. आणि ते आपण सतत ग्रहण केलं पाहिजे आणि त्या दिशेने वाटचाल केली पाहिजे. आपण ती वाटचाल कराल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.